भुसावळ शहर हे मध्य रेल्वेचे माहेरघर मानले जाते. या शहरात 25% ते 30% रेल्वे विभाग वास्तव्यात आहे. मध्य रेल्वे भुसावळ मंडल व्यवस्थापक कार्यालय तसेच आशिया खंडातील नामांकित रेल्वे यार्ड उपलब्ध असून विविध विभागातील अधिकाऱ्यांचे बंगले व कर्मचाऱ्यांचे सर्व्हंट क्वार्टर वास्तव्यात आहे. तसेच मध्य रेल्वेच्या परिसरात भारतीय प्रजातीच्या डेरेदार वृक्षांची गेल्या वर्षभरापासून वृक्षांच्या फांद्या छाटणीच्या नावाखाली तसेच महाराष्ट्र नागरी क्षेत्र वृक्षांचे संरक्षण व जतन अधिनियमांची पायमल्ली करत सर्रासपणे डेरेदार वृक्षांची कत्तल अविरत सुरू आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की भुसावळ शहरात गेल्या अनेक वर्षापासून औष्णिक विद्युत प्रकल्प कार्यरत असून शहरासह जिल्ह्याच्या तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. गेल्या अनेक वर्षापासून भुसावळ शहराचे तापमान हे अधिकतम 45 ते 49 अंशपर्यंत गेल्याची नोंद आहे. एवढ्या मोठ्या वाढत्या तापमानामध्ये वृक्षांचे महत्त्व हे सर्वश्रुत आहे. वाढत्या तापमानापासून वृक्ष मानवास कशा प्रकारे दिलासा देत असतात याबाबत शहरातील प्रत्येक नागरिक वृक्षांचे महत्त्व जाणून वृक्षांची कत्तल रोखण्याबाबत जागरूक राहतात असल्याचे दिसून येते. मात्र दुसरीकडे रेल्वे प्रशासन वृक्षतोडीस मोठ्या प्रमाणात प्राधान्य देत असल्याचे दिसून येत आहे. शहर हे भारतात मध्य रेल्वेचा माहेरघर असे मानले जातात. विशेष भुसावळ मध्य रेल्वे भुसावळ मंडळ व्यवस्थापक कार्यालय असून सुद्धा रेल्वेच्या पूर्ण परिसरामध्ये विविध प्रजातीचे डेरेदार वृक्ष असून रेल्वे परिसरातील उत्तर व दक्षिण भागातील कार्यालय, बंगलो व कर्मचाऱ्यांचे सर्व्हंट क्वार्टर मध्ये असलेले वृक्षांची कत्तल मागील वर्षभरापासून सर्रास सुरू आहे. विशेष बाब विविध विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बंगल्यामधील व कर्मचाऱ्यांच्या सर्व्हंट क्वार्टरला वृक्षांच्या फांद्या वाढल्याने त्या अडथळा ठरत असल्याच्या कारणास्तव संबंधित विभागाकडे अधिकारी व कर्मचारी हे तक्रार अर्ज करत असतात की फांद्यामुळे जीवितास धोका असल्याकारणाने फांद्या कापण्यात यावे असे तक्रार अर्ज नमूद केले जातात. याच तक्रार अर्जाचा संबंधित विभाग तक्रार अर्जाच्या नुसार फांद्या काही ठिकाणी कापले जातात तर काही ठिकाणी मुळापासून वृक्ष कत्तली केले जातात. मात्र या वृक्षांच्या फांद्या कापण्याच्या वेळी संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित नसल्या कारणामुळे वृक्षांचे फांद्या कापणारे मात्र मुळापासून वृक्ष कत्तल करून टाकतात. शनिवारी रोजी असाच दक्षिण भागातील 15 बंगला येथील रेल्वे परिसरातील विद्युत पुरवठा सबस्टेशनला लागून असलेला मारुक प्रजातीचे वृक्ष हे मुळापासून कत्तल करण्यात आले. याची बाब मध्य रेल्वे भुसावळ विभागातील व्यवस्थापक श्रीमती इती पांडे यांना सुज्ञ नागरिकांनी कळविले.
प्रत्यक्षात DB राव मंडल अभियंता कार्य यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून झालेल्या मुळापासून वृक्ष कत्तली बाबतीत सखोल चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्यात येईल असे MH19 news यांच्याशी संवाद साधताना सांगितले आहे. मात्र गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्र नागरी क्षेत्र वृक्षांचे संरक्षण व जतन अधिनियमांना मध्य रेल्वेच्या संबंधित विभागाने केराची टोपली दाखवल्याचे दिसून येत आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
कम से कम ये आके बताया कि ऐसा कुछ पेड़ में हो रहा है तो चलो हम हर बार हम ही जिम्मेदार रहते, कोई कहीं भी कोई बाहर के लोग आके काट के जाते ना तो हम जिम्मेदार रहते और इसीलिए कोई आके पॉइंट आउट किया ना, हम हमारे पास कोई ये नहीं रहता। जब हम जाएंगे तो पता चला कि सब काट पीट के चला गया, कौन कोई बताता भी नहीं, ऐसा है।
सब खत्म कर दिया उन्होंने।
तो कम से कम हमको ये खुशी हुई कि लोग है देख रहे, तो कम से कम हमारे पेड़ हमको सुरक्षित है, ये हमको ये मिला है कि आप लोग आके।
सर, इसमें एक जानकारी और चाहिए सर। रेलवे प्रशासन में कमेटी रहती है क्या सर? जैसा कि वृक्ष प्राधिकरण समिति होती है, वो प्राधिकरण समिति का काम ये होता है, जैसे कोई एप्लीकेशन आपके पास आया, ये पेड़ से हमको यहाँ पे ऐसे प्रॉब्लम, ये तार में लग रहा है, घर पे आ रहा है, बराबर,
देखिए, ट्रिमिंग के लिए कोई ये नहीं है, कोई भी पेड़ ट्रिमिंग है या अनसेफ है या कोई घर गिर जाएगा या कोई किसी के ऊपर गिर जाएगा आते जाते रात में, ऐसा हुए भी है ना।
कर सकते हैं तो उसको कर सकते हैं,
अपना खुद ड्राइवर एक
तो ये वो ये
नहीं जो
आदमी मर गया
उस
नेसेसरी लगता
तो
कमेटी का ये काम रहता है, स्पॉट पे विजिट करना,
है अपने को।
क्योंकि क्या है पेड़ का क्या रेलवे का मेन उद्देश्य ये है।
सारी चीज़ों को एनालाइज करना और उसके बाद डिसीजन लेना।
नहीं वो
यहाँ पे क्या होता है पता है क्या सर? एक ही बंदा आता है, उस चीज़ को एनालाइज कर लेता है, वहाँ से एक चिट्ठी ऐसी मिलती है, जो वर्कर्स है उसके यहाँ पे IW की तरफ से एक चिट्ठी मिलती है, quarter number dash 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 finish.
वो ट्रिमिंग का रहता है, वो पूरा जमीन से नहीं काटना, जमीन से काटना है तो हमको ऐसा करना पड़ता है कि हम लोग फॉरेस्ट डिपार्टमेंट का एक आदमी आता है, वो जब लास्ट ईयर का हुआ था ना पूरा सर्वे, अब अपने पास पूरा हर एक पेड़ का सर्वे है।
वहाँ जाके वो पूरा पेड़ कट जाता है। रेलवे नॉर्थ कॉलोनी में आप देखो, मैं फॉरेस्ट डिपार्टमेंट से वाकिफ हूँ सर अच्छे से।
सुनने में मुझे आप के घर क्वार्टर का भी हुआ था।